नमस्कार. लवकर उठण्याचे आपल्या आरोग्यासाठी काही फायदे होतात का? आपल्या आयुष्याच्या गुणवत्तेवर आपल्या झोपण्याचा, उठण्याचा, त्या वेळेचा काही परिणाम होतो की नाही? कारण आपण सगळ्यांनी लहानपणापासून वारंवार हे ऐकले की लवकर उठे लवकर निजे तया ज्ञान संपत्ती आरोग्य लाभे. हे जे वचन आहे, सुभाषित आहे, ते वैज्ञानिकदृष्ट्या खरंच आहे का? हेच जाणून घेऊयात आपल्या आजच्या युट्यूब व्हिडिओतून. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. समजूती कुठल्याही असल्या तरी त्या विज्ञानाच्या कसोटीवर घासून घेतल्या तर आपला त्यावरचा विश्वास आणखी दृढ व्हायला मदत होते. या बाबतीतलं एक वचन आहे सुप्रसिद्ध, religion is blind without science. म्हणूनच आपले जे काही समज आहेत ते विज्ञानाच्या कसोटीवर सिद्ध होतात का हे तपासून नंतर त्यावर अंमलबजावणी केली तर आपलं आयुष्य आणखी प्रगल्भ व्हायला मदत होते. आणि हाच तर आपल्या चॅनलचा उद्देश आहे. सध्या सोशल मीडियावर माहितीचा महापूर असतो, पण माहिती वेगळी, शास्त्र वेगळं आणि त्याला अनुभवाची जोड असली तरच ते ज्ञान प्रॅक्टिकली उपयोगी पडतं. असाच प्रयत्न एक डॉक्टर म्हणून या युट्यूब चॅनलमधून मी करते. आयुर्वेदाचे प्राचीन सिद्धांत, मॉडर्न रिसर्च आणि माझा प्रॅक्टिसमधला 20-25 वर्षांचा अनुभव यांची सांगड घालून अधिकाधिक शुद्ध, अधिकाधिक प्रॅक्टिकल आयुर्वेद तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचावा याच उद्देशानं आपली ही आरोग्य यात्रा चालू आहे. या प्रवासात आपण सगळे सहप्रवासी बनू आणि आपले, आपल्या कुटुंबियांचं, समाजाचं आरोग्य उन्नत होण्यासाठी प्रयत्नरत राहूया. चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. आजचा व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही सध्या किती वाजता उठताय हे कमेंट्समध्ये लिहा. प्रत्येकाची जीवनशैली, कामाच्या वेळा, सवयी वेगवेगळ्या असतात, त्यामुळे तुमची जी कोणती वेळ आहे ती कमेंट्समध्ये नक्की लिहा बरं का. <coughs> आयुर्वेदामध्ये दिनचर्या नावाचं एक प्रकरण आहे किंवा अध्याय प्रत्येक ग्रंथामध्ये. त्यातल्या अष्टांग हृदय या ग्रंथात वाग्भटाचार्यांनी दिनचर्या अध्यायाची सुरुवातच केली आहे एका श्लोकानं. कुठला श्लोक आहे तो? तर ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत स्वस्थो रक्षार्थम आयुषः. शब्दशः याचा अर्थ असा की स्वस्थ व्यक्तीनं आयुष्याचं रक्षण करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठा. किती मोठा शब्द आहे, आयुष्याचं रक्षण. पण अशा प्रकारे फक्त आयुर्वेदामध्येच नाही तर सगळ्या धार्मिक परंपरांमध्ये लवकर उठण्याला फारच महत्व दिलेलं आहे. आपल्याकडे भूपाळी असते, काकड आरती असते, पहाटेच्या आरत्या, गाणी असतात. खूप समृद्ध परंपरा आहे अशी. शीख धर्मियांमध्ये सुद्धा लवकर उठण्याविषयी धार्मिक ग्रंथांमध्ये आग्रह केलेला आहे. अगदी जो पहिला नमाज असतो तो सुद्धा पहाटेच्या वेळेस केला जातो आणि त्यासाठी मशिदींमधून बांग दिली जाते. इंग्लिशमध्ये सुद्धा असा वाक्प्रचार आहे, early to bed and early to rise makes a man healthy, wealthy and wise. याची कारणं काय असावीत? तर सगळ्यात महत्वाचं पहिलं कारण की हे नैसर्गिक आहे, हीच नॅचरल लाईफस्टाईल आहे. हेच आधी आपण समजून घेऊया.
इलेक्ट्रिसिटी किंवा वीज हा आपण लावलेला जो शोध आहे तो गेल्या शतकातला आहे, पण गेली लाखो वर्ष मानवी जीवन सूर्याच्या रिदमनुसार चालत आलंय. आपल्या जीन्समध्ये हा रिदम कोरून ठेवलेला आहे. त्याला म्हणतात सार्कॅडियन रिदम किंवा बायोलॉजिकल क्लॉक, जे सूर्योदय आणि सूर्यास्त यांच्या वेळेनुसार आपल्या शरीरात निसर्गानं सेट केलेलं आहे. कारण गेली कित्येक वर्ष, गेल्या लाखो पिढ्या माणसानं ही सवय लावून घेतलेली आहे. कोणती सवय? तर सूर्यास्तानंतर हळूहळू शरीरामध्ये काही हार्मोनल, काही केमिकल बदल व्हायला लागतात आणि झोप यायला लागते किंवा विश्रांती घेण्याची इच्छा निर्माण होते. आणि जसा सूर्योदय होतो, उजाडायला लागतं, ज्याला आपण म्हणतो ना तांबडं फुटलं, त्यावेळी शरीरामध्ये अशा प्रक्रिया होतात ज्यामुळे आपोआप जाग येते. तर हीच प्रक्रिया नैसर्गिक आहे. सध्या इलेक्ट्रिसिटीमुळे, यंत्रयुगामुळे आणि आता स्क्रीन टाइममुळे आपण या रिदममध्ये ढवळाढवळ करतो आहोत. तुम्ही कल्पना करून पहा बरं का, कुठेतरी निसर्गरम्य ठिकाणी तुम्ही गेला आहात आणि तिथे इलेक्ट्रिसिटी नाही, नेटवर्क नाही, अशा वेळी तुम्ही आपोआप लवकर झोपायला जाता. पूर्ण शांत झोप झाली की तुम्हाला आपोआप पहाटे किंवा लवकर सकाळी जाग येते आणि ती प्रसन्न सकाळ, तो गारवा, पक्ष्यांचा आवाज, तो निसर्गाचा फील कसा वाटतो याचा अनुभव आपण सगळ्यांनी कधी ना कधी घेतलेला आहे. ती सकाळ जी आहे ना ती तुमच्या मनातच डोळ्यांपुढे पुन्हा एकदा उभी करा. आणि आता दुसरा प्रसंग आठवा. रात्री खूप जागरण झालंय, सकाळी तुम्ही खूप उशिरा उन्हा आल्यानंतर 9-10 वाजता उठलात तर दिवस कसा असतो, त्या दिवशीचा फील कसा असतो हे आठवून पहा. दिवसभर जडपणा येतो का, आळस येतो का, उशिरा उठल्यामुळे कामांची धावपळ येते, त्यामुळे गिल्ट येतो, चिडचिड होते, असे प्रकार तुमच्याही बाबतीत होतात का हे जरा आठवून पहा. हे दोन्ही अनुभव तुमच्या डोळ्यांसमोर उभे राहिलेच असतील. आता उठण्याच्या वेळेमुळे आपल्या दिवसभराच्या मनस्थितीवर, एनर्जीवर परिणाम होतो हे तर अगदी नक्की, कारण हा माझा तुमचा सगळ्यांचा अनुभव आहे. पण असं का होतं त्यावर मोठ्या प्रमाणात संशोधनही झालेलं आहे. आपण पाहिलं तसं आपलं जीवनच सूर्यावलंबी आहे, कारण माणूस काही निशाचर प्राणी नाही. त्यामुळे सूर्यास्ताच्या नंतर माणसाच्या शरीरात मेलॅटोनिन नावाच्या हार्मोन्सचं सिक्रेशन सुरू होतं, ज्यामुळे झोप यायला लागते. कॉर्टिसोल नावाचं जे हार्मोन आहे, ज्यामुळे शरीराला एनर्जी मिळते किंवा आपण ॲक्शन मोडमध्ये राहतो, त्या हार्मोनची जी पातळी आहे ती संध्याकाळनंतर कमी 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 होत जाते. आयुर्वेद आणि भारतीय संस्कृतीनुसार लवकर उठल्यामुळं, विशेषतः पहाटे किंवा ब्रह्ममुहूर्तावर उठल्यामुळं काय काय मिळतं, तर वर्ण म्हणजे त्वचेवर एक प्रकारचा ग्लो येतो, मती म्हणजे बुद्धी, स्मृती चांगली व्हायला मदत होते. थोडक्यात ब्रेनचे जे फंक्शन्स आहेत, मेमरी, फोकस, ग्रास्पिंग, कॉन्सन्ट्रेशन, या सगळ्यात फायदा होतो. त्यामुळे स्वास्थ्य मिळतं, दीर्घायुष्य मिळतं. म्हणून पहाटे लवकर उठण्याची प्रशस्ती भारतीय संस्कृतीत फारच आग्रहाने केलेली आहे.
आता याचाच Ayurvedic अँगल पाहू. शरीरामध्ये 3 दोष आणि 7 धातू म्हणजे 7 महत्वाचे घटक आहेत. या सगळ्यांचं संतुलन साधलं तरच आरोग्य प्राप्ती होते. त्यासाठी प्रत्येक दोषाची वेळ कोणती आणि त्यावेळी कोणतं काम करायला हवं याचं फार सुंदर वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. असं दिवसाचे एकूण 30 प्रहर केलेले आहेत, म्हणजे एक प्रहर असतो 48 मिनिटाचा. सूर्योदयापूर्वीचे 2 मुहूर्त म्हणजे पहाटेची वेळ, यावेळी म्हणजे मध्यरात्री 2 पासून सकाळी 6 पर्यंत शरीरात वातदोष डॉमिनंट असतो. सकाळी 6 ते 10 हा कफदोषाचा काळ आहे. पहाटे लवकर उठल्यामुळे वायूचे जे 5 प्रकार आहेत म्हणजे प्राण, उदान, समान, अपान आणि व्यान यांची गती नियमित व्हायला मदत होते, म्हणजे योग्य दिशेनं त्यांचं काम चालू होतं. यासाठी एक साधं उदाहरण बघा. सकाळी लवकर उठलं की नैसर्गिकपणे मलशुद्धी व्हायला मदत होते, जे काम आहे अपान वायूचं. उठायला जेवढा उशीर होतो तेवढं पोट साफ व्हायला वेळ लागतो किंवा त्रास होतो. हे फक्त माझंच नाही तर अनेक डॉक्टर्सचं, अनेक संशोधकांचं निरीक्षण आहे. म्हणून पचनासंदर्भातल्या कोणत्याही तक्रारी असतील तर माझ्या पेशंट्सना मी एक महत्वाचा सल्ला देते, पहाटे लवकर उठा आणि अर्थातच त्यासाठी रात्री लवकर झोपा हे महत्वाचं. आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयापूर्वीचे 2 प्रहर म्हणजे साधारण 1.5 तास. समजा 10:30 वाजता, 6:30 वाजता सूर्योदयाची वेळ असेल तर 5 वाजता ब्रह्ममुहूर्त असतो. तुमच्या जीवनशैलीमध्ये समजा तुम्हाला इतक्या लवकर म्हणजे 4:30, 4:45 वाजता उठणं शक्य नसेल तर किमान सूर्योदयाच्या आसपास तरी उठायलाच हवं. आता त्यासाठी काही टिप्स या किमान 1 महिना फॉलो करून पहा, कारण रात्रीची झोप पूर्ण झाली, शांत झाली तरच सकाळी लवकर जाग येते. म्हणून झोपण्यापूर्वी आणि उठल्यानंतर किमान 1 तास कुठल्याही प्रकारची स्क्रीन पाहायची नाही असा एक स्वतःचा नियम करून घ्या. सध्या बरेच जण फोन अगदी उशाशी ठेवतात, त्याऐवजी जिथे सहज आपल्या नजरेला पडणार नाही अशा ठिकाणी फोन ठेवून झोपायला जाण्याची सवय सगळ्यांनी लावून घ्या. म्हणजे हॉलमध्ये किंवा दुसऱ्या खोलीमध्ये फोन ठेवून द्या. त्याऐवजी पुस्तक वाचा, संगीत ऐका, meditation करा किंवा कुटुंबियांबरोबर वेळ घालवा. काय आहे की कुठलंही पुस्तक किंवा पेपर कधीतरी वाचून संपतो, पण फोनमध्ये आपण जे काही पाहतो आहोत त्याला अंतच नाही. तुम्ही एक गोष्ट पाहायला जा की लगेच 50 गोष्टी तुमच्या स्क्रीनवर हजर असतात. आपल्या झोपेवर दुष्परिणाम करणाऱ्या फोनला किंवा सोशल मीडियाला कसं हँडल करायचं याचं ट्रेनिंगच आता सगळ्यांनी घ्यायची गरज आहे. दुसरी टीप म्हणजे संध्याकाळनंतर दुपारी 4-5 वाजल्यानंतर कॉफी किंवा अल्कोहोल बंद करणे.
तिसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळचं जेवण. तेही मी अनेकदा सांगितलंय, ते सूर्यास्ताच्या जवळपास व्हायला हवं. तर झोपायला जाण्यापूर्वी तुमचं पचन सुरळीत झालेलं असेल आणि त्यामुळे शांत झोप यायला तुम्हाला मदत होईल. साधारण सकाळचं जे जेवण आहे ते 10-11 दरम्यान करून संध्याकाळचं 6-7ला केलात तर तुम्ही 10 वाजेपर्यंत झोपायला जाऊ शकता आणि सकाळी 5-6 वाजता अगदी नैसर्गिकपणे जाग येते. त्यानंतर फार वेळ न लागता मलशुद्धी झाली तर समजा की तुमचं पचन, तुमची झोप, तुमची लाईफस्टाईल परफेक्ट आहे. त्यानंतर 5 मिनिटं शांत बसून स्वतःच्या श्वासाकडे लक्ष द्या. उठल्या उठल्या मनामध्ये विचारांचा गोंधळ, चलबिचल चालू झाली असेल तर श्वासाच्या मदतीनं त्यावर नियंत्रण मिळवता येतं. यानंतर आरोग्यासाठी व्यायाम, प्राणायाम, meditation, तुमचे छंद यासाठी तुम्हाला भरपूर वेळ मिळतो. दिवसाची अशी सुंदर आणि स्थिर मनानं सुरुवात केली तर येणारा दिवस किती प्रॉडक्टिव्ह असेल हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पण तुम्ही अगदी सूर्यवंशी असाल <coughs> म्हणजे खूप उशिरा उठत असाल तर किमान फक्त 15 मिनिटं रोज लवकर उठण्याची सवय करा, तर ही सवय टिकून राहील आणि तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. लवकर उठल्यामुळे तुमच्या एनर्जी लेवलमध्ये इम्प्रूव्हमेंट होते असं सिद्ध झालंय. मनस्थिती किंवा मानसिक आरोग्य सुधारायला सुद्धा याचा फायदा होतो. आणि सगळ्यात महत्वाचं, टाइम मॅनेजमेंट योग्य प्रकारे करता येतं. काही संशोधनांमध्ये असं सिद्ध झालंय की लवकर उठणारे लोक त्यांच्या डाएटच्या बाबतीत विशेष जागरूक असतात आणि त्यांचा डाएट चॉईस आहे ना तो जास्त चांगला असतो रात्री जागणाऱ्या लोकांपेक्षा. यामुळे एकूणच हेल्थवर पॉझिटिव्ह इफेक्ट दिसतात. आता उठण्याच्या वेळेमुळे सबकॉन्शियस माइंडवर सुद्धा खूप चांगले परिणाम होतात, कारण ही एक अशी सवय आहे ज्यामुळे तुमच्या वर्तनामध्ये, त्यामुळे विचारांमध्ये, भावनांमध्ये सकारात्मक परिणाम होतो आणि तो तुमच्या व्यक्तिमत्वात, तुमच्या वागण्यामध्ये उठून दिसतो. आपल्या आयुष्याचा उद्देश काय आहे तर आनंदी राहणं, प्रत्येक क्षणात आनंदाचा अनुभव घेणं हा आहे. जेव्हा आपण अशा सुंदर सवयी लावून घेतो ना, त्यांचा अनुभव घेतो, तेव्हा रोज वेगवेगळ्या क्षणांमध्ये आपल्याला आनंद अगदी सहज गवसतो. ते या विवेचनावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. सुरुवातीला आपण जो श्लोक पाहिला ना, ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत स्वस्थो रक्षार्थम आयुषः, किती समर्पक आहे पहा. संस्कृत भाषाच फार सुंदर आहे. फार कमी शब्दात यात मोठा आशय सांगितलेला असतो. या सगळ्या विश्लेषणावरून तुमच्या लक्षात आलं असेल की खरोखर दीर्घायू होण्यासाठी, आयुष्य आणखी उत्तम करण्यासाठी पहाटेची वेळ आणि त्यावेळी उठणं किती महत्वाचं आहे, त्याचा आपल्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी किती सकारात्मक परिणाम होतो. अर्थात या अनुभवाच्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी सांगते म्हणून नाही, तर एक प्रयोग म्हणून किमान एक महिना लवकर उठण्यासाठी आपण आत्ता पाहिलेल्या सगळ्या टिप्स वापरून पहा.
लवकर उठून कसं वाटतंय हे तुम्ही तुमचं पहा. <clears throat> त्यामुळे तुमच्या आरोग्यामध्ये, तुमच्या कामामध्ये काय बदल होतो ते तुम्ही अनुभवा आणि तुमचे अनुभव आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. तर कोण कोण लवकर उठण्याचा निश्चय करणार हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. आजची माहिती उपयोगी वाटली असेलच, मग ही माहिती तुमच्यापर्यंत ठेवू नका, तर आपल्या मित्रमंडळींना, कुटुंबियांना अवश्य पाठवा. कारण एक समाज म्हणून चांगल्या सवयी रुजवण्याचा प्रयत्न सगळे मिळून या माध्यमातून करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.